नमस्कार, मी राहुल Smart Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा महाराष्ट्र सरकारने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय 10 जानेवारी 2024 रोजी घेतलेला आहे. त्या निर्णयामध्ये काय काय आहे हे आपण आज पाहणार आहोत. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून जे पात्र शिधापत्रिका धारक आहेत त्यांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे, याची मंत्रिमंडळामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आता आनंदाचा शिधा यामध्ये काय काय आहे हे आपण पाहूयात. साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा, पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.68 कोटी शिधापत्रिकाधारकांना लाभ मिळणार आहे. तसेच राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील APL केसरी शेतकरी शिधाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. या आनंदाचा शिधा वितरण करता येणाऱ्या 549.68 कोटी रुपये अंदाजित खर्चास महाराष्ट्र शासनाने मंत्रिमंडळात मंजूर दिलेला आहे. आनंद शिधाचे म्हणजे या 6 वस्तू आपल्याला 100 रुपये या सवलती दरात वितरित करण्यात येणार आहे. अशा प्रकारे आपण श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती आनंद शिधा मिळणार आहे, याचा आपण लाभ घेऊ शकता. अशाच माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.